मित्रमैत्रिणींनो, माहीत या शब्दातली ही दुसरी आणि माहिती या शब्दातली ही पहिली असं का? कोण सांगेल बरं? माहीत आणि माहिती या दोन्हींमधली ही उपांत्यस्थानी म्हणजेच शब्दामध्ये शेवटून दुसऱ्या अक्षराला आहे. शेवटून दुसऱ्या अक्षराची वेलांटी किंवा उकार म्हणजेच उपांत्यस्थानची वेलांटी किंवा उकार हे अंत्यस्थानच्या अक्षरातल्या स्वरावर अवलंबून असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. माहीत मध्ये शेवटी त आहे, या त मध्ये अ हा ऱ्हस्व स्वर आहे आणि म्हणून हीची वेलांटी दुसरी आहे. आणि माहितीमध्ये शेवटी ती आहे आणि त्या ती मध्ये ई हा दीर्घ स्वर आहे आणि म्हणून हीची वेलांटी पहिली आहे. अंत्य अक्षरातला स्वर आणि उपांत्य अक्षरातला इकार उकार हे एकमेकांच्या विरुद्ध असतात, हे शब्दयोगच्या आधीच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे. अंत्य अक्षरातला स्वर जर ऱ्हस्व असेल तर उपांत्य अक्षराची म्हणजे शेवटून दुसऱ्या अक्षराची वेलांटी किंवा उकार दीर्घ असतात आणि अंत्य अक्षरातला स्वर जर दीर्घ असेल तर शेवटून दुसऱ्या अक्षरातली वेलांटी किंवा उकार ऱ्हस्व असतात. हे सगळं नीट समजण्यासाठी आणि गरजेच्या वेळी ठरवता येण्यासाठी आपली 52 वर्णांची वर्णमाला आपल्याला तालासुरात पाठ असायला हवी आणि ती आपण करतोय. करताय ना सगळे? त्यातली 14 स्वरांची स्वरमाला सगळे ऱ्हस्व दीर्घ ठरवते. बघा, अ आ, इ ई, उ ऊ, ऋ ऋ, ए ऐ ऐ, ओ अ औ या 14 स्वरांपैकी अ, ऱ्हस्व ई, ऱ्हस्व उ, ऋ आणि ऋ हे 5 स्वर ऱ्हस्व आहेत आणि आ, दीर्घ ई, दीर्घ उ, ए ऐ ऐ आणि ओ अ औ हे 9 स्वर दीर्घ आहेत. मग आता राहील ना लक्षात? जर 5 ऱ्हस्व स्वरांपैकी कोणताही ऱ्हस्व स्वर शेवटच्या अक्षरात असेल तर त्याच्या आधीची वेलांटी किंवा उकार दीर्घ होईल आणि 9 दीर्घ स्वरांपैकी कोणताही स्वर जर शेवटच्या अक्षरात असेल तर त्याच्या आधीची वेलांटी किंवा उकार ऱ्हस्व होईल. जसं माहीत माहिती, तसंच लिहित लिहिले. तुम्ही असे शब्द शोधा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.